ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्री वल्लभांच्या कथा. आज आपण कुलशेखर मल्ल आणि पीठिकापूरचे वेलुप्रभू महाराजांची कथा ऐकूया. श्रीपाद प्रभू चार वर्षांचे असताना पीठिकापुरामध्ये कुलशेखर नावाचा एक मल्ल मल्याळ देशातून आला होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन तो पीठिकापूरला आला होता. पीठिकापूरच्या मल्लांना कुलशेखरकडून मार खावा लागणार असे वाटत होते. काही मल्लांचा श्रीपादांवर विश्वास होता. त्यांनी श्रीपादांना शरणागती मागितली. श्रीपादांनी मल्लांना अभयवचन दिले. पीठिकापुरात एक कुबडा युवक होता. तो आठ ठिकाणी वाकडा होता व अशक्तसुद्धा होता, पण श्रीपादांचा भक्त होता. तो काही काम करू शकत नव्हता, पण श्रेष्ठींनी त्याला पगार देऊन ठेवून घेतले होते. त्याचे नाव भीम असे होते. श्रीपादांना तो नेहमी त्याची विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे. श्रीपाद म्हणत, योग्य वेळ आली की मी तुझे काम करीन. श्रीपाद त्यांना शरण आलेल्या मल्लांना म्हणाले, आपला भीम करेन कुलशेखराबरोबर मल्लयुद्ध. ठरल्याप्रमाणे हा अद्भुत सामना कुक्कुटेश्वर मंदिराच्या प्रांगणात सुरू झाला. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत गेले. तो ज्या ठिकाणी भीमास मारत असे त्या ठिकाणी कुलशेखराला स्वतःलाच तितक्याच जोरात मार लागत असे. शेवटी कुलशेखर थकला आणि इकडे भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. श्रीपाद प्रभू त्याला म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर एकशे आठ मर्मस्थाने असतात. त्या सर्वांचे तुला ज्ञान आहे. भीमाचा मात्र केवळ माझ्यावर विश्वास आहे. तू अहंकाराने फुगला होतास. आजपासून तुझ्या शरीरातील प्राणशक्ती भीमाला देऊन त्याची दुर्बलता तुला देतो. यापुढे तू मल्ल राहणार नाहीस, मात्र तुला अन्न आणि वस्त्राला कमी पडणार नाही. कुलशेखर तिरुपती बालाजीचा भक्त होता. श्रीपादांनी त्याला श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणे हाच आपल्यासाठी एकमेव मार्ग आहे.
पीठिकापुरात वेलुप्रभू नावाचा राजा होता. एकदा त्यांना श्रीपादांना भेटायची इच्छा झाली. त्यांनी सेवकांकडून अप्पलराजांना निरोप पाठवला. पण श्रीपाद म्हणाले, तात, राजाच्या मनात भक्तिभाव नाही. त्याला वाटते आपली सत्ता सर्वांवर चालते, परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही, मी तिथे जाणार नाही. नंतर श्रीपाद राजाच्या सेवकाला म्हणाले, तुमचे महाराज फक्त पीठिकापूरचे राजे आहेत, पण मी समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा, माझ्या दर्शनाची इच्छा असेल तर स्वतः आपण आमचे घरी यावे. येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटाला शोभेल असा नजराणा घेऊन यावे. निरोप ऐकून वेलुप्रभू महाराज रागावले. माझ्या आज्ञेचे श्रीपाद कसे काय उल्लंघन करू शकतात तेच पाहतो, असे म्हणत असतानाच ते सिंहासनावरून भोवळ येऊन खाली पडले. सावध झाल्यावर त्यांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन भयंकर नरक यातना होऊ लागल्या. राजपुरोहितांनी दत्तात्रेयांची पूजा करून तीर्थप्रसाद दिला आणि दत्तपुराणाचे पारायण करायला सल्ला दिला. पण पारायण सुरू झाल्यावर गावात चोरांचा सुळसुळाट झाला. स्वप्नात राजाचे पितर क्षीण, अशक्त, दीन अवस्थेत येऊन म्हणाले, अरे वेलू, तू आम्हाला श्राद्ध भोजन देत नाहीस, या प्रेतयोनीतून सुटका होण्यासाठी काही करत नाहीस. तू जे अन्न देतो ते आम्हाला मिळत नाही, त्यामुळे फक्त ब्राह्मण पुष्ट होतात. राजाने आणि ब्राह्मणांनी मंत्रोच्चारासह श्रद्धापूर्वक कर्म केले तरच त्याची प्राप्ती आम्हाला होते. पितरांच्या काळजीने राजाची झोप उडाली. त्याचवेळी त्याची उपवर कन्या भूतबाधेने पीडित झाली. केस मोकळे सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली. ती जेवायला बसली की अन्नात किडे दिसत, ते अन्न ती फेकून देई. अंगावरच्या कपड्यांना आग लागे. अशा प्रकारे राजा सर्व बाजूंनी संकटात सापडला. राजपुरोहिताची सौम्य सोज्वळ स्वभावाची पत्नी अत्यंत क्रोधी झाली. त्यांच्या मुलाने त्याला एका खांबाला बांधून समोर गवताचा भारा ठेवून न खाल्ल्यास पोळण्यास सुरुवात केली. पारायणासाठी निवडलेल्या विद्वान ब्राह्मणांच्या घरी भूत प्रेते धुमाकूळ घालू लागली. ती भूते त्यांना म्हणू लागली, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली आहेत. तुम्ही राजाने वाममार्गाने मिळवलेले धन दान रूपात घेतले. त्यानंतर राजाला व राजपुरोहिताला श्रीपादांच्या सामर्थ्याची कल्पना आली. ते श्रीपाद स्वामींना शरण गेले, क्षमायाचना केली. तेव्हा श्रीपादांनी मोठ्या अंतःकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले आणि त्यांची सर्व त्रासापासून सुटका झाली. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, प्रत्येकाच्या पापपुण्याचा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्तभावाने श्रीपाद श्रीवल्लभा दत्तात्रेया दिगंबरा अशा हाका मारल्यास मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हाला पुण्यात्मा करेन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.